उद्या उद्या म्हणजे सतरा जूनला भव्य दिवस ओपन मैदान पार पडतंय. महाडिक केसरी ठिकाण असणार आहे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार. असंही मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडते. आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठी मारुती पाहताना पाहायला मिळतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, अजून तरी काही अपडेट आले नाही की तेजा या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळेल. शक्यता कमी आहे की तेजा या मैदानात पाहताना दिसेल. बघा मित्रांनो, जर तशी काय अपडेट अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साथ मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.